दवाखान्यातल्या गप्पा भाग 23वा. मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन सांगली या भागात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पशुवैद्यकीय दवाखान्याचं कामकाज आपल्या अनेकांना माहिती आहे की ते सर्व काही असं उघड्यावर म्हणजे ओपन थिएटरमध्ये चाललेलं असतं. अनेक वेळा पशुपालक जाता येता किंवा दवाखान्यात आलेले सगळे पशुपालक प्रत्यक्ष समोर ते पाहत असतात. अनेक वेळा अनेक औषध कंपन्यांचे प्रतिनिधी, शाळेतील मुलं जाता येता ते पाहत असतात. पण अलीकडे अनेक पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये तशा प्रकारची सोय केली आहे. तथापि त्या ठिकाणी सुद्धा हे काम असं उघड्या वातावरणामध्ये सुरू असतं. त्यामुळे ते सर्व मंडळी ते पाहत असतात. असं प्रायव्हसी वगैरे अशी काहीच नसते. तर एकदा काय झालं, मी खंडेराजुरीला असताना दवाखान्यामध्ये नियमित असं कामकाज सुरू होतं. त्या ठिकाणी माझे एक मित्र होते, आज ते आपल्यात नाहीत, कैलासवासी बाळासाहेब पाटील, त्यांना खंडेराजुरीकर असं या नावाने ते ओळखलं जायचं. बाळासाहेब पाटील खंडेराजुरीकर एक युवा नेतृत्व आणि जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यपासून साखर कारखान्याच्या संचालकापर्यंत त्यांचा प्रवास होता आणि वेगवेगळ्या विषयावरचा अभ्यास देखील चांगला होता आणि भाषणं करण्यामध्ये त्यांचा हातखंडा होता. आणि ते चांगले मित्र असल्यामुळं साधारण 11:30च्या दरम्यान ते माझ्याकडे दवाखान्यात यायचे. माझ्याकडे 2-3 पेपर असायचे, वर्तमानपत्र. त्यातलं एखादं वर्तमानपत्र चाळत चाळत मग आमच्या गप्पा व्हायच्या. तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय राजकारणातील अनेक बाबी मला ते सांगायचे, किंबहुना अनेक राजकीय घडामोडी कोणताही आडपडदा न ठेवता ते माझ्याशी शेअर करायचे आणि मलाही ते आवडायचं. आमच्या गप्पा व्हायच्या आणि गप्पा मारत असताना त्यांना पान खायची सवय होती आणि त्यातले ते दर्दी होते. दर्दी असं आहे की त्यांची पान खाण्याची जी पिशवी चंची म्हणतात ती अत्यंत व्यवस्थित आणि नीटनेटकी असायची. एका कप्प्यामध्ये भाजलेल्या सुपाऱ्या, चांदीची चुन्याची डबी आणि मिरजेचा पूर्वभाग हा पानांसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळं कळीची पानं अत्यंत व्यवस्थित स्वच्छ निवडून ठेवलेली असायची. सोबत वेलदोडा, लवंग हे सुद्धा असायचं. तर ते पेपर वाचत वाचत माझ्यासमोर ती पानाची पिशवी ठेवायची आणि मग मी देखील भाजकी सुपारी घेऊन आणखी त्यानं ती सुपारी कातरायचा वेगळा आनंद असतो. सुपारी कातरून मी सुपारी, पान, चुना असं सगळं खाऊन त्यांच्याशी गप्पा मारून बसायचो. खूप गप्पा व्हायच्या आणि नेहमीच यायचे ते. त्यांनाही पेपर वाचायचं आवड होती. आणि मग सांगली किंवा पुणे, मुंबई असं जर दौरा असेल तर ते यायचे नाहीत, पण इतर वेळी नेहमीच यायचे. एका दिवशी काय झालं, ते आले आणि त्यावेळेला नेमकं मी एका शेळीचं ड्रेसिंग करत होतो आणि ड्रेसिंग करत असताना त्या दिवशी गडबडीत किरकोळ असल्यामुळं मी ग्लोव्ज वगैरे न घालता ते तपासून बघत होतो आणि ड्रेसिंग करण्याविषयी मी स्वतः करत करत शिपायाला मी काही सूचना देत होतो आणि ते पाहिलं त्यांनी राम राम डॉक्टर साहेब, राम राम वगैरे झाला आणि ते आत जाऊन बसले, पेपर वाचत बसले. आणि मग मी सगळं कामकाज झाल्यानंतर मी आत गेलो, हात वगैरे स्वच्छ धुतले, बसलो. बसल्यानंतर एक 2 मिनिटं झाली, बाळासाहेब काही पानाची पिशवी द्यायला तयार नाहीत. मग मी सहज खुणवलं त्यांना. खुणवल्यानंतर मग त्यांनी पेपर थोडासा बाजूला ठेवला आणि स्वतःच्या हाताने मला सुपारी कातरून दिली, पान दिलं. ठीक आहे म्हटलं, असेल काहीतरी. त्यानंतर मी पान घेतलं, सुपारी तोंडात टाकली आणि चुन्यासाठी मी त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांनी चुना स्वतः काढला आणि माझ्या पानावर टाकला. मला कळलं नाही काय, बाळासाहेब हे काय आहे आज वेगळंच? नाही म्हटले, इथनं पुढे हे असंच चालणार. म्हटलं काय झालं? काय राव ते आत्ता तुम्ही ड्रेसिंग करताना बघितलं, परत काय तुम्हाला पिशवी आणि डबी मिळणार नाही म्हटले. मग हसलो आम्ही खूप. त्यानंतर मग लवंग वेलदोडे हे सगळं सोपस्कार पार पडला, पण या पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल झाला होता. तर काय गंमत अशी असते की मग त्यानंतर मात्र मी नियमित ग्लोव्ज वापरणं, व्यवस्थित जनावरांची तपासणी करत असताना ग्लोव्ज वापरणं, ॲप्रन तरी मी नेहमी घालायचोच, पण न चुकता त्याचे लक्ष ठेवून ॲप्रन घालणं, तो ॲप्रन स्वच्छ असेल याकडं कटाक्ष ठेवणं, या बाबी मी करायला लागलो. आणि मग त्या दिवसापासून मात्र या बाबी करण्याकडे माझा कटाक्ष राहिला आणि निश्चितपणे त्या एका गोष्टीमुळे दवाखान्यातील स्वच्छता, वैयक्तिक आपल्या स्वच्छतेसह कर्मचाऱ्यांची स्वच्छता, आपल्या एकंदर प्रेझेंटेशन कसं असावं याबाबत मला ती गोष्ट शिकवून गेली आणि त्या पद्धतीनं पुढील काळात मी वागत गेलो आणि काळजी घेत गेलो आणि त्याचा परिणाम सुद्धा चांगलाच झाला, मलाही जाणवला. लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलतो हे देखील लक्षात आलं. तर असा एक किस्सा आपल्या सर्वांच्या करिता. धन्यवाद.